अवनी जोपर्यंत शिवम पूर्ण बरा झाला नाही तोपर्यंत कॉलेजला गेली नाही. ती कॉलेजला न आल्यामुळं रीना काळजीत पडली होती. तिनं अवनीला फोन केला. काय मॅडम, कुठे आहात तुम्ही? गेल्या तीन दिवसांपासून तुम्ही कॉलेजला आलाच नाहीत. ती थोड्या नाराजीनंच म्हणाली. अवनीने तिला सगळं सांगितलं. ते ऐकून तिलाही वाईट वाटलं. शिवम आता ठीक आहे. उद्यापासून मीही कॉलेजला येईन. अवनीनं रीनाला सांगितलं. शिवमही आता बरा झाला होता. त्याची डोक्याची जखम बऱ्यापैकी भरली होती. त्यामुळं तोही आता ऑफिसला जायला सुरुवात करणार होता. त्याच्या व अवनीमध्ये मैत्रीचं नातं फुलत होतं. पण त्यांची तू तू मैं मैं अजूनही चालूच होती. कदाचित भांडल्याशिवाय दोघांनाही करमत नव्हतं. आजही त्यांची कसल्याशा क्षुल्लक कारणावरून नोकझोक झाली होती. रात्री जेवणानंतर शिवम शतपावली करायला गेला व अवनी घरी अभ्यास करत बसली होती खरी, पण तिच्या डोक्यात अजून शिवमचेच विचार चालू होते. काय असेल शिवमच्या मनात? त्याचं ते तिच्या डोळ्यात बघून बोलणं, त्याच्या बदललेल्या वागण्यातून तिला समजत होतं की त्याला ती आवडू लागली आहे. त्याचं पण काही चुकत नव्हतं. पण तिला मात्र शिक्षण पूर्ण होईपर्यंत दुसरा कुठलाही विचार करायचा नव्हता. पण ही गोष्ट ती शिवमला कशी समजावून सांगणार होती? ती पुस्तक हातात घेऊन विचार करत होती. कदाचित त्याला हे पटेलही. पण ही गोष्ट त्याला सांगायला माझं मन का मानत नाही? ती पुन्हा आपल्याच विचारात हरवून गेली. काय अवनी, झाला का अभ्यास? शिवम आत येत तिच्याकडे पाहून स्माईल करत म्हणाला. हो, चालू आहे. अवनी त्याच्याकडे न पाहताच म्हणाली. खरंतर त्याच्या स्वभावामुळे अवनीच्या मनातही त्याच्याबद्दल प्रेमभावना निर्माण झाली होती. पण या भावनांची जाणीव आणि त्याचा अर्थ तिला समजत नव्हता. त्याच्याकडे पाहून तिच्या हृदयाची धडधड का वाढत होती हे तिलाच समजत नव्हतं. त्यामुळे ती आता त्याच्याकडे पाहणं पण टाळत होती. थोड्या वेळात तो फ्रेश होऊन बाहेर आला. ती अजून पण पुस्तकात डोकं खुपसून बसली होती. अभ्यासात तर तिचं मन लागतच नव्हतं. पण त्याच्या नजरेला नजर देणं तिला आता तरी शक्य नव्हतं. त्यामुळं ती बुकमध्ये डोकं घालून बसली होती. तो पण लॅपटॉप घेऊन काहीतरी काम करत बसला. थोड्या वेळानं दोघं पण नेहमीप्रमाणेच शिवम बेडवर आणि अवनी खाली जमिनीवर बिछाना घालून झोपली. दुसऱ्या दिवशी तो त्याचं आवरून तिला कॉलेजला सोडायला निघाला. त्यालाही आज ऑफिसला जायचं होतं. त्याला अजून काही दिवस बाईक वापरायची नाही असं घरच्यांनी सांगितल्यामुळं आज ते कारने जाणार होते. अवनी पण होऊन त्याच्या बाजूला येऊन बसली. पण तुला खरंच बरं वाटतंय ना? अजून काही दिवस तरी तू घरीच थांबायला हवं होतं. ती काळजीनं म्हणाली.
अवनी, अगं आता मी एकदम ठणठणीत आहे. काळजी करू नको. आणि तसंही तू कॉलेजला गेल्यावर मला कसं करमणार आहे घरी? तो तिच्याकडे पाहत म्हणाला. तिने मुद्दाम त्याच्याकडे पाहणं टाळलं. नेहमीप्रमाणेच रीना तिची वाट पाहत होती. कसे आहात जीजू? अवनीनं मला कालच सांगितलं. आता काही त्रास तर होत नाही ना? रीनानं काळजीनं विचारलं. मी आता एकदम फिट अँड फाईन आहे, तो हसत म्हणाला. चला ना जीजू, कॅन्टीनमध्ये कॉफी घेऊया. त्यानं अवनीकडे पाहिलं. तुम्ही चला पुढे, मी गाडी पार्क करून येतो, तो म्हणाला. अवनी व रीना कॅन्टीनच्या दिशेनं निघाल्या. शिवमनी गाडी पार्क करून कॅन्टीनकडे निघाला. ते कॅन्टीनमध्ये बसून गप्पा मारत कॉफी पित होते. इतक्यात तिथं एक सुंदर मुलगी आली. तिनं जीन्स व टी शर्ट घातले होते. केस मोकळे सोडले होते. शिवमकडे पाहत ती म्हणाली, हाय अवनी, कोण आहे हा हँडसम मुलगा? तुझा बॉयफ्रेंड आहे का? अवनीला काय उत्तर द्यावं ते कळेना. तू कॉलेजमध्ये नवीन आहेस ना? हाय, मी शनाया, सेकंड इयरला आहे. Nice to meet you, ती हात पुढे करत म्हणाली. शिवमच्या मनात एक खोडकर विचार आला. त्याला बघायचं होतं की यावर अवनीची प्रतिक्रिया काय असेल. ओ हाय शनाया, त्याने हसत हसत हात मिळवला. आपण एक सेल्फी काढूयात का? शनाया आनंदाने म्हणाली. शिवमने तिरक्या नजरेनं अवनीकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर जेलेसी स्पष्ट दिसत होती आणि ती ते लपवण्याचा प्रयत्न करत होती. हे पाहून त्याला खूप आनंद झाला. तो सेल्फी काढण्यासाठी उभा राहिला. शनाया वेगवेगळ्या पोजमध्ये सेल्फी घेऊ लागली. आता मात्र अवनीची सहनशक्ती संपली होती. ती तावातावाने उठली आणि शिवमच्या हाताला पकडून त्याला ओढत बाहेर घेऊन गेली. काय चालू आहे तुझं? ती त्याच्याकडे डोळे मोठे करत म्हणाली. मी काय केलं? तीच म्हणाली तू खूप हँडसम दिसतोयस, आपण एक सेल्फी घेऊयात का? शिवम निरागस चेहरा करून बोलत होता. मग आपण खूप उत्साहात लगेच पोज देऊन उभा राहिलात, हो ना? अवनी रागात म्हणाली. हो, मग काय झालं? फोटोच तर काढायचा होता. ती बिचारी एवढी रिक्वेस्ट करत होती. एक मिनिट, पण तुला एवढा राग का येतोय? शिवम आता तिची मजा घेत हसत म्हणाला. बिचारी? आता ती तुला बिचारी वाटायला लागली? तुला ना मी घरी गेल्यावर बघते. मी आता क्लासमध्ये जाते. तूही लगेचच ऑफिसला जा. अवनी त्याला हाताला धरून ओढतच तिथून घेऊन गेली व त्याला जाईपर्यंत तिथेच थांबली. त्याला तिच्या बोलण्याचं हसू येत होतं. तिचं वागणं पाहून त्याला मनातून खूप आनंद झाला होता. ती जेलेस झाली होती आणि जेलसी आहे म्हणजे प्रेमही आहे. तो गालातल्या गालात हसत विचार करत होता. तेवढ्यात त्याला त्याचा मित्र यशचा फोन आला. त्यानं फोन उचलला. अरे शिवम, कुठे आहेस तू? तुझा फोनच लागत नाही. आणि तुझी तब्येत कशी आहे आता? यश म्हणाला.
तब्येत आता ठीक आहे, शिवम म्हणाला. ऐक ना, उद्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी एक पार्टी देतोय. जास्त कुणी नाही, फक्त आपलं मित्रमंडळच आहे. आणि हो, वहिनीला आणायला विसरू नकोस, यश म्हणाला. अरे हो हो, तुझा वाढदिवस आहे आणि मी येणार नाही असं कधी होईल का? आणि अवनीलाही जरूर आणीन, शिवमने त्याला आश्वस्त केलं. तो तसंही अवनीसोबत बाहेर जाण्याचं कारण शोधतच होता. संध्याकाळी ऑफिसमधून तो घरी आला तेव्हा अवनी सीमाताईबरोबर बागेत होती. आलास बाळा? काही त्रास तर नाही झाला ना? त्या म्हणाल्या. नाही आई, आता काही त्रास होत नाही, तो आईला बिलगत म्हणाला. त्यानं अवनीकडे पाहून स्माईल केली, पण ती हसली नाही. ती अजूनही शनाया प्रकरणामुळे नाराज होती. अरे बापरे, ही लवंगी मिरची अजूनही नाराज आहे, तो मनातच म्हणाला. अवनी, आपल्याला उद्या यशच्या बर्थडे पार्टीला जायचं आहे. तू उद्या संध्याकाळी तयार राहा, तो मुद्दाम सीमाताईसमोर म्हणाला. त्याला ठाऊक होतं की अवनी आईसमोर नकार देणार नाही. सीमाताई तिथं असल्यानं तिनं होकारार्थी मान हलवली. तो रात्री रूममध्ये येण्याच्या आधीच तिनं खाली अंथरूण टाकून त्यावर झोपी गेली होती. त्यामुळं त्याला तिच्यासोबत बोलण्याचा चान्स भेटला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी शिवमनं अवनीला आज पार्टीत जाण्याची आठवण करून दिली व तिच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न केला. पण ती अजूनही रुसलेली होती व मोजकंच बोलत होती. त्यानं तिला कॉलेजला नेऊन सोडलं व तोही ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी तो घरी आला. अवनीला तयार व्हायला सांगून तोही तयार व्हायला गेला. जेव्हा तो बाहेर आला तेव्हा अवनी आरशासमोर उभी होती व ड्रेसच्या लेस बांधण्याचा प्रयत्न करत होती. पण काही केल्या पाठीमागे तिचा हात पोहोचत नव्हता. इतक्यात तिला आरशात मागे शिवम दिसला. तो नजरेनंच मी बांधू का असा इशारा करत होता. तिनं काहीच न बोलता फक्त खाली पाहिलं. त्याला ठाऊक होतं तिला त्याच्या मदतीची गरज आहे, पण ती स्वतःहून बोलणार नाही. त्यानं पुढे जाऊन अलगद तिला स्पर्शही न करता तिची लेस बांधून दिली. नुसत्या त्या जाणिवेनेच तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले होते. ती पटकन आत निघून गेली. नंतर ती जेव्हा बाहेर आली तेव्हा एखाद्या परीसारखी दिसत होती. शिवमची नजर तिच्यावरून हटतच नव्हती. त्याला तसं बघताना पाहून ती लाजली. काही वेळानं ते पार्टीत पोहोचले. सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे वळल्या होत्या. त्यांनी पुढे होऊन यशला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याला आणलेलं गिफ्ट दिलं. इतक्यात एक मुलगी शिवमला बोलावून गळ्यात पडून त्याला भेटली. शिवमला तिच्याशी हसून गप्पा मारताना पाहून तिला कसंसंच झालं. ती परत रागाने लाल झाली. यशची गर्लफ्रेंड प्रिया तिच्यासोबत होती. पण प्रिया काय बोलत होती याकडे तिचं लक्षच नव्हतं. तिचे डोळे तर फक्त शिवमला शोधत होते. रागाच्या भरात तिनं कोल्ड्रिंकऐवजी दारूच घेतली आणि एकापाठोपाठ तीन ग्लास पिले. तोपर्यंत प्रियानं शिवमला बोलावून घेतलं होतं. तिने तो ग्लास तिच्या हातातून हिसकावून घेतला व यशचा निरोप घेऊन तिला बाहेर घेऊन आला.
त्यानं तिला गाडीत बसवलं. आता मात्र तिला चांगलीच चढली होती. शिवम, मला भूक लागलीये. ती क्यूट फेस करत पोटावरून हात फिरवत म्हणाली. त्याला आधी तर तिच्याकडे पाहून हसू आलं. किती निरागस दिसतीय अवनी, तो मनातच म्हणाला. अरे ही गोष्ट तर माझ्या लक्षातच आली नाही की जेवणाची वेळ होऊन गेली आहे. चल आपण इथेच कुठल्यातरी रेस्टॉरंटमध्ये जेवण करू, नंतर घरी जाऊया. त्याला पण भूक लागली होती. त्यानंतर त्यानं गाडी एका रेस्टॉरंटसमोर थांबवली. एक रिकामं टेबल पाहून तो अवनीला घेऊन तिकडे गेला. बोल, तुला काय खायला आवडतं? आपण सर्व तुझ्या आवडीचं जेवण ऑर्डर करूयात. शिवम मेनू कार्ड पाहत म्हणाला. म म मला तर सर्वच आवडतं, पण आज तू तुझ्या आवडीचंच घे. तिला नशेत बोलताही येत नव्हतं. थोड्या वेळानं त्यानं जेवण ऑर्डर केलं. तिला खूप भूक लागली होती. जेवण टेबलवर येईपर्यंत पण तिला दम निघत नव्हता. शिवम मात्र समोर बसून तिच्या चेहऱ्यावरची आतुरता पाहून गालातच हसत होता. तोवर त्यानं सीमाताईंना फोन करून यायला लेट होईल म्हणून सांगितलं. तितक्यात वेटर जेवण घेऊन आला. जेवण आल्याबरोबर आरोही लहान मुलाप्रमाणे पटापट खाऊ लागली. ते ड्रिंक घेतल्यामुळं तिच्या पोटात अजूनच आग पडली होती. शिवम मात्र तिच्याकडे एकटक पाहत होता. तिला भूक लागली होती त्यामुळं तिचं मात्र त्याच्याकडे लक्ष पण नव्हतं. थोड्या वेळात जेवण करून दोघे पण बाहेर आले. आता तिच्या पोटात भर गेल्यामुळं ती चांगलीच तरतरीत झाली होती. डोक्यात ड्रिंकची नशा होतीच. शिवम, थांब ना जरा. ती त्याचा हात खेचत म्हणाली. आता आणि काय? घरी जायचं नाही का आपल्याला? का इथेच राहायचंय? जाऊया ना, पण त्याआधी मला तुझ्याशी बोलायचं आहे. अवनी, आपल्याला किती उशीर झालाय पाहिलंस का? आपण घरी गेल्यानंतर रात्रभर बोलत बसूया. न नाही, मला आत्ताच बोलायचंय तु तुझ्याशी. अवनी नशेत लहान मुलांप्रमाणे वागत होती. तिचं ते रूप पाहून त्याला हसूही येत होतं आणि तिची काळजीही वाटत होती. बरं बोल. तो गाडीला पाठ टेकून उभा राहत म्हणाला. अ असं नाही. मी मला तू म्हणाला होतास ना की तुला राशीदीदी. ती बोलता बोलता मध्येच थांबली आणि त्याच्या डोळ्यात पाहू लागली. काय झालं बोल ना, राशीदीदी काय? तो म्हणाला. अ राशी काही नाही. असं नाही, तसं नाही. तुझं आता हेच नाटक चालणार. कारण अवनी मॅडम तुम्ही हवेत आहात ना? आणि तू या अवस्थेत बोलणार म्हटल्यावर आपल्याला रात्र इथेच काढावी लागेल. चल घरी जाऊन बोलू आपण. शिवम तिला गाडीत बसवत म्हणाला. त्यानंतर तो ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि गाडी स्टार्ट केली. हां, आता बोल काय बोलायचं होतं, मी ऐकतोय. शिवम समोर पाहत म्हणाला.
शिवम, तू किती चांगला आहेस आणि मी तुला खूप त्रास देते ना? पण तू का दुसऱ्या मुलींना बघतोस? मला नाही आवडत. ती शनाया काय समजते स्वतःला? तुला शनाया, राशी दीदी, फक्त मीच नाही आवडत. त्यानं एक वेळ तिच्याकडे पाहिलं. तिची नशेत बडबड चालूच होती. आज ती मनातलं सर्व बोलत होती. बोलता बोलता मध्येच म्हणाली. शिवम, खरंच मी तुला खूप त्रास दिला. मला माफ कर ना. ती त्याची माफी मागत होती. तो मात्र गालात हसत तिची बडबड एन्जॉय करत होता. थोड्या वेळात गाडी बंगल्याच्या गेटमधून आत आली. त्यानं गाडी लावली तसा त्याच्या मनात विचार आला, आता ही रूममध्ये जाईपर्यंत तरी शांत राहते की नाही. चल अवनी, उठ आता घर आलं. ती मात्र अजूनही तशीच बसून होती. अवनी, उतर ना खाली आता. बोलत बोलत बाहेर आला. पण ती काही उतरायला तयार नव्हती. दुसऱ्या बाजूनं येऊन त्यानं तिच्या बाजूचं डोर ओपन केलं. ती डोळे मिटून गप्प पडली होती. त्याला वाटलं तिला झोप लागलीये. बरं झालं ही झोपली, आता हिला असंच उचलून घेऊन रूममध्ये जाता येईल. म्हणजे कसला आवाज होण्याचा विषयच नाही आणि कोणाला काही समजणार पण नाही. विचार करत त्यानं तिच्या मानेखाली हात घालून तिला उचलायला पुढे होणार तशी ती पुन्हा बडबडायला लागली. अगं शांत बस, घरातलं कुणी उठलं आणि तुला जर या अवस्थेत पाहिलं ना तर तुझ्या आधी माझा बेत पाहतील. शिवम इकडे तिकडे पाहून घाबरत म्हणाला. मग मला तू उचलून घे. ती आता हट्ट करत म्हणाली. मग मी तेच करत होतो ना, चल म्हणत त्यानं अलगद तिला आपल्या हातावर उचलून घेतलं. तिला आता मजा वाटत होती. ती हळू आवाजात त्याच्याकडे पाहून हसत होती. मॅडम आज नशेत आहेत म्हणून सर्व सुचतंय. अजून काय काय आज करायला सांगतेय कोण जाणे. शिवम मनातच तिच्या चेहऱ्याकडे पाहून म्हणाला. त्याला काळजी वाटत होती की आईबाबांनी तिला या अवस्थेत बघायला नको, नाहीतर त्याची काही खैर नाही. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग नक्की पहा. कथा कशी वाटते आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.